देवळ्यात सुंदर शाळा पुरस्कार सोहळा, उल्लेखनीय कामगिरीबद्दल शाळांचा सन्मान, चिंचवे शाळेला प्रथम पारितोषिक. दिनांक 23 ऑगस्ट रोजी देवळा येथे महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नाशिक व पंचायत समिती देवळा यांच्या वतीने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात व थाटामाटात पार पडला. शैक्षणिक गुणवत्ता, शाळा सुशोभीकरण, विद्यार्थी घडविण्याचे उपक्रम, सांस्कृतिक व सर्वांगीण विकास या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शाळांना हा पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. प्रास्ताविक गट शिक्षणाधिकारी श्री सतीश बच्छाव यांनी केले. प्रमुख अतिथी म्हणून चांदवड देवळा विधानसभाचे लाडके आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर उपस्थित होते. तसेच गट विकास अधिकारी प्रशांत पवार, शिक्षण विस्तार अधिकारी किरण विसावे यांचीही विशेष उपस्थिती लाभली. यावेळी प्रथम पारितोषिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचवे, द्वितीय पारितोषिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महालपाटणे आणि तृतीय पारितोषिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खालप, तालुका देवळा यांनी पटकावले. विजेत्या शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी यांना आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आले. शाळांच्या यशामागे शिक्षक व शिक्षण समिती सदस्यांचे एकत्रित प्रयत्न व गावकऱ्यांचा सक्रिय सहभाग महत्त्वाचा ठरल्याचे मान्यवरांनी सांगितले. या प्रसंगी तालुक्यातील सर्व शाळांचे शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षण समिती सदस्य, कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य उज्ज्वल करण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम अत्यंत महत्त्वाचे असून विजेत्या शाळा संपूर्ण देवळा तालुक्यासाठी प्रेरणादायी आदर्श ठरतील, असे गौरवोद्गार प्रमुख अतिथींनी काढले. सोहळ्याचे सुयोग्य नियोजन व व्यवस्थापन शिक्षण विभागाने केले. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, देवळा.
इथे आपल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेमध्ये ज्या शाळांचा याच्यामध्ये निवड झाली आहे, मला वाटतं चिंचवा आहे, महालपाटणा आणि खालप या तिन्ही शाळांच्या सर्व शिक्षकवृंदांना, त्यांच्या इतरही सर्व कर्मचाऱ्यांचे मनापासून मी अभिनंदन करतो. आमचे आहेर सर तिथं होते त्यावेळेस या चिंचव्याला सुधारणा झाली असं एकंदरीत दिसतंय, पण बच्छाव सर म्हटले की ते परत बोहेगावला माहेरी त्यांच्या परत गेले आहेत. मंगरुळला का बोहेगावला? मंगरुळ. मला वाटलं माहेरी परत बोहेगावला गेले. त्यांचं माहेर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.